राधाकृष्ण विखे पाटलांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयांचे बक्षीस, प्रहारच्या बच्चू कडूंची थेट घोषणा. भाजपाचे नेते, राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस माझ्याकडून दिलं जाईल, अशी थेट घोषणा बच्चू कडू यांनी केली आहे. तर मला जर विखे पाटलांची गाडी दिसली तर मी त्याची गाडी फोडणार, असा इशारा देखील बच्चू कडू यांनी दिलेला आहे. नाव राधाकृष्ण मात्र क-, कृत्य कंसाचं असं असेल तर कंसाचीही अवलाद मुख्यमंत्र्यांनी हाकलून लावली पाहिजे, अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. फडणवीस साहेब एकीकडे कर्जमाफीची घोषणा करतात, दुसरीकडे हे वाचाळ वीर मंत्री जे असे वक्तव्य करतात. तुमचं नशीब म्हणा की लोक तुम्हाला मारत नाही, त्यामुळे ही नालायकी थांबवा, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी यावेळेस बोलताना दिली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारमधील मंत्र्यांसह नेत्यांची सुद्धा कर्जमाफीवरून शेतकऱ्यांवर बेताल वक्तव्य करण्याची मालिका सुरू असून या यादीत आता विखे पाटील यांची भर पडलेली आहे. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि मग नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची, हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याची मुक्ताफळे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उधळली आहेत. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्ज माफ करून घ्यायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, हे अनेक वर्ष काम चालू असल्याचं विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. विखे पाटील यांच्यावर शेतकरी नेत्यांसह सोशल मीडियातून सडकून टीकेचा प्रहार झाल्यानंतर आता शेतकरी नेते आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी देखील सडकून टीका केली आहे.
कृष्ण ठेवायचं आहे आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला ऐकू, मी तर फोडणारच भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही. अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केले आठ हजार रुपये. लाज वाटते? सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं, तुम्ही कापूस आयात केला, धानाले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, केळा केळीले भाव नाही, संत्र्याले भाव नाही. संत्रा पहा काय असतं, का हाल आहे. तर मुख्यमंत्री आमच्या ढुंगणाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्र्याचे बगीचे तुटते. एक साधी व्हिजिट, एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही. कापूसवाला मेला, कांदावाला मेला, द्राक्षवाला मेला, कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला. मग तुम्हीच इकडे नालायकी करायचे ना, तुम्हीच खिपलं काढायचे, आम्ही सहन करणार नाही. आम्ही तर म्हणतो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे. सडेतोड उत्तर द्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.